अनुदानाची गोडी: नव्याने 590 दूध संस्थांचे प्रस्ताव. मागील अनुदानाला मुकलेल्या राज्यातील 804 दूध संस्थादेखील आल्या पुढे. शासन ते शेतकरी अशी दूध अनुदान योजना राबविण्यात येत आहे. जानेवारी ते मार्चच्या अनुदानासाठी 244 दूध संस्थांचे प्रस्ताव होते. जुलै ते सप्टेंबर या कालावधीतही अनुदानासाठी नव्याने 590 संस्थांचे प्रस्ताव आले आहेत. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर दूध अनुदानाची रक्कम राज्यात प्रथमच जमा होत आहे. प्रशांत मोहोड, आयुक्त, दुग्ध विकास. सोलापूर. जानेवारी ते मार्चमधील अनुदानासाठी राज्यातून 244 दूध संस्थांचे प्रस्ताव दाखल झाले होते. आता त्यात दुप्पटीहून अधिक संस्थांची भर पडत जुलै ते सप्टेंबरच्या अनुदानासाठी नव्याने 590 संस्थांचे प्रस्ताव दाखल झाले आहेत. मागील अनुदानाला मुकलेल्या राज्यातून 804 दूध संस्थांना लॉगिन आयडी देण्यात आला आहे. राज्यात दूध खरेदी दरात मोठी घसरण झाल्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. 11 जानेवारी 10 मार्च या कालावधीत दिलेल्या अनुदानासाठी राज्यातून 18 जिल्ह्यातील 244 दूध संस्थांचे प्रस्ताव आले होते. या संस्थांनी दाखल केलेल्या प्रस्तावानुसार दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान दिले होते. जुलै ते सप्टेंबर या कालावधीसाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी 23 जिल्ह्यातील 590 दूध संस्थांचे प्रस्ताव अनुदानासाठी जिल्हा दुग्ध विकास कार्यालयाकडे दाखल झाले आहेत.